इतर राज्य शासनाप्रमाणे, महामंडळाप्रमाणे आम्हाला वेतन मिळालेच पाहिजे.
मिळालंच पाहिजे.
आम्हाला वेतन श्रेणी मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा आम्हाला मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
एसटी कर्मचाऱ्यांना राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावे यासाठी आज नारायणगाव आगारातील राज्य कर्मचारी संघटनेच्या वतीने घोषणा देऊन राज्य सरकारकडे मागणी करण्यात आली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष प्रकाश राजगडे, सचिव गणेश गाढवे, सुनील चिंचवले, हरी फुलसुंदर, संतोष शिंदे, दत्तात्रय डामसे, रोहिदास केंगले, उमेश लाड, प्रकाश राजगडे, पप्पू खेडकर, पदमसिंह राठोड, दत्तात्रय हाडवळे, आसिफ पटेल, रमेश क्षीरसागर, दत्ता मोरे, देवानंद मडवी, गुलाब वारे, जालेंद्र सोनवणे, दिनेश कोलटके, प्रवीण हिंगे, पवन कोले आदींनी घोषणा देऊन मागणी केली. दरम्यान अशाच प्रकारच्या घोषणा महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांनी आपापल्या ठिकठिकाणच्या आगारात देण्यात आल्या. यावेळी कर्मचारी संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी काय मागणी केली सरकारकडे ते पाहूयात. तुम्ही शासनाकडे काय मागणी केली होती?
जय शिवराय. प्रथम सर्वांना आज आपल्या महाराष्ट्रभर राज्यातील सर्व ST कर्मचाऱ्यांचे निदर्शनं चालू आहेत आणि ही निदर्शनं महाराष्ट्र राज्यातील जी लालपरी आहे त्या लालपरीमध्ये ज्या सर्व संघटना आहेत त्या सर्व संघटनां मिळून एक कृती समिती तयार झालेली आहे आणि त्या कृती समितीच्या माध्यमातून राज्य सरकारकडे ही मागणी करण्यात आलेली आहे की आम्हाला इतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं, ही एक प्रमुख मागणी आहे. या मागणीकरता महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी 20 ऑगस्ट रोजी एक बैठक बोलवली होती, पण काही कारणामुळे ती बैठक पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये निर्णय न झाल्यामुळे राज्यातील सर्व महाराष्ट्रातील ST कर्मचाऱ्यांमध्ये अगदी आक्रोश निर्माण झालेला आहे आणि या वेतनाची तफावत दूर व्हावी, सर्व इतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हाला वेतन मिळावं व भत्ते मिळावे याकरता आमचे ही आज महाराष्ट्रभर ही निदर्शनं चालू आहेत. या निदर्शनाकडं कुठेतरी आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री यांनी लक्ष देऊन लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा एवढीच मी आपल्या महाराष्ट्रातील सर्व ST कामगारांच्या वतीने ही एक आपली मागणी आपणासमोर मांडत आहे. त्यांना अनेक वेळा या महाराष्ट्र राज्य जी कृती समिती आहे त्या कृती समितीच्या माध्यमातून बऱ्याच वेळा पत्रव्यवहार झालेला आहे की आम्हाला इतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच वेतन मिळावं, ही मागणी आमची प्रमुख आहे.
कृती समितीच्या वतीने गेटवर निदर्शने करण्यात येत आहे. शासन हे चालढकल आणि घुमजाव करत आहे, कारण या ठिकाणी शासनाला हे कामगारांक द्यायला लक्ष द्यायलाच वेळ नाही आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की जगण्यापुरता तरी किमान पगार लागू करावा. यांनी सेवाज्येष्ठानुसार सातवा वेतन आयोग जाहीर करावा किंवा राज्य सरकार एवढा तरी किमान पगार कर्मचाऱ्यांना लागू करावा, जेणेकरून कर्मचाऱ्यांचं व्यवस्थित आर्थिक नियोजन चालेल. आणि दुसरं एक सांगायचं म्हणजे त्यांनी जे लागू केलेली पाठीमागं 25, 4, 5,000 ही अन्याय करणारी आहे. सेवाद्रष्ट्या त्याला आम्हाला 24 वर्ष सेवा झाली, आम्हाला 2,500 रुपये त्याचा लाभ भेटला आणि नवीन पोरं आमच्या आत पुढं बी शिकल्या गेलेले आहे. ह्यो अन्याय आमच्यावर झालेला आहे. तर या ठिकाणी एवढंच नमूद करायचं आहे की आम्हाला सातवा वेतन आयोगानुसार वेतन आणि राज्य सरकारी कर्मचारी इतकं वेतन राज्य सरकारने द्यावं, घुमजाव करू नये, एवढीच कर्मचाऱ्यांची कळकळीची विनंती.